नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गावाकडच्या पद्धतीने मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या मिरच्यांचे असे मधून तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून या मिरच्या जेव्हा आपण परतून घेऊ ना तेव्हा त्यांच्या बिया आपल्या अंगावर उडणार नाहीत. त्यामुळे मिरच्यांचे असे मधून तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर पाव वाटी कच्चे शेंगदाणे, 1 चमचाभर जिरे, 1 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे, 1 चमचाभर तेल, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हा ठेचा मी लोखंडी तव्यामध्ये बनवणार आहे. तर गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता तवा आपला गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवूया आणि सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घेऊया. आता हे शेंगदाणे छान खमंग आणि खरपूस भाजून घेऊया. एकसारखे सगळीकडून शेंगदाणे परतत राहायचं, म्हणजे ते सगळीकडून एकसारखे भाजले जातात. आणि शेंगदाणे नेहमी मध्यम आचेवरच भाजा, म्हणजे ते आतपर्यंत छान खुसखुशीत भाजले जातात. तर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हे शेंगदाणे भाजून घेऊया. तर पहा, इथे आपले शेंगदाणे छान खमंग आणि खरपूस भाजलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे शेंगदाणे एका प्लेटीमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण मिरची या तव्यामध्ये परतून घेऊया. तर आता पुन्हा एकदा गॅस चालू करून या मिरच्या आपण परतून घेऊया. या मिरच्या तिखट आहेत, पण जर का तुम्हाला कमी तिखटाच्या मिरच्या हव्या असतील तर त्या जरी तुम्ही वापरलात तरीही चालेल. तर आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर या मिरच्या हलके डाग पडेपर्यंत परतून घेऊया. आणि मिरचीला सुद्धा सतत परतून घेत राहायचं, म्हणजे सगळीकडून ती एकसारखी व्यवस्थित भाजली जाते. तर पहा, आता जवळजवळ 2 मिनिटे झालेली आहेत आणि या मिरचीला तुम्ही पाहू शकता हलकेसे डाग पडलेले आहेत, म्हणजे यातला जो पाण्याचा अंश आहे तो कमी झालेला आहे.
एक चमचाभर तेल टाकूया. खूप तेल टाकायचं नाही, नाहीतर ठेचा जास्त तेलकट किंवा चिकट होऊ शकतो. त्यामुळे एक चमचाभर तेल पुरेसं आहे. आता या मिरचीसोबत लसूण टाकूया, म्हणजे लसूण सुद्धा व्यवस्थित यामध्ये भाजला जाईल. तर पहा, इथे आपल्या मिरच्या अगदी व्यवस्थित भाजलेल्या आहेत आणि लसूणला सुद्धा छान तांबूस रंग आलेला आहे. आता यामध्ये एक चमचाभर जिरे टाकूया. जिरे सगळ्यात शेवटी घालायचे, म्हणजे मग ते करपले जात नाहीत. आता जिरे सुद्धा यामध्ये एखाद मिनिट भाजून घेऊया. आणि आता जिरे एक मिनिटभर या मिरचीसोबत भाजून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर मी इथे थोडीशी चिरून घेतलेली आहे. आणि आता कोथिंबीर सुद्धा यासोबत परतून घेऊया. काही सेकंद कोथिंबीर यामध्ये परतून झाल्यानंतर गॅस बंद करूया. आणि मिरची गरम असतानाच उकळीमध्ये ठेचून घेऊया. तर इथे मी मिरची या उखळीमध्ये ठेचून घेणार आहे, पण तुम्ही हवं तर मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आणि शेंगदाणे सुद्धा आपले थंड झालेले आहेत. आता हे सुद्धा आपण या उखळीमध्ये ठेचून घेऊया. शेंगदाण्यांसोबत या मिरच्या टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया आणि या मिरच्या ठेचून घेऊया. तर पहा, इथे मी मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत. आणि इथे आपला तिखट झणझणीत तोंडाला चव आणणारा मिरचीचा ठेचा बनून तयार झालेला आहे. शेंगदाणे थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे जेव्हा ते दाताखाली येतात ना तेव्हा हा ठेचा आणखीन छान लागतो. तर पहा, इथे मी मिरच्या छानपैकी ठेचून घेतलेल्या आहेत. आता काढून घेऊया.
पण तुम्हाला जर तिखट थोडं कमी हवं असेल किंवा मिरचीचा तिखटपणा कमी व्हावा यासाठी तुम्ही यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस आणि चमचाभर कच्चं तेल यामध्ये मिक्स करू शकता. म्हणजे मिरचीचा तिखटपणा पण कमी जाणवेल आणि हा ठेचा चवीला पण छान लागेल. तर इथे आपला तिखट झणझणीत मिरचीचा ठेचा बनवून तयार आहे. गरमागरम भाकरीसोबत तर हा मिरचीचा ठेचा खूप छान लागतो, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.